मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं समजलेलं आहे. या मालिकेत आपल्यांना वेगवेगळे कलाकार पाहायला मिळणार आहेत. तसेच या मालिकेत अजून कोणकोणते कलाकार दिसणार आहेत याबद्दल समजलेलं नाहीये. तसेच या मालिकेत मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत अभिनेत्री समृद्धी केळकर तर मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत अभिनेता अभिषेक राहळकर हा दिसणार आहे. तसेच यांच्यासोबत मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत कोणती अभिनेत्री दिसणार आहे याबद्दल थोडंसं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेत आपल्यांना तगडी कास्टिंग पाहायला मिळणार आहे. तसेच सूत्रांच्या माहितीनुसार या मालिकेत सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील शालिनी म्हणजेच अभिनेत्री माधवी निमकर ही दिसणार असल्याचं बोललं जात आहे. माधवी या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. नुकताच एका मुलाखतीमध्ये माधवी निमकर ही म्हणाली की मी लवकरच एका नव्या मालिकेतून भेटीला येणार आहे. त्यामुळे अनेकांना वाटतंय की तिची ही नवी मालिका हळद रुसली कुंकू हसलं ही आहे, परंतु याबद्दल अजून तिने अधिकृत माहिती दिलेली नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला माधवी निमकर हिला हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.